अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. तर पहा, आषाढीएकादशी म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशीचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्या दिवशी पूजा कशी करावी, जप कोणता करावा, सेवा भक्ती कशी करावी, त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तर पूजा कशी करावी याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याचबरोबर एकादशीच्या रात्रीला आपण कोणती सेवा करायची आहे तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, जरूर पहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी आपण असं कुठलं झाड आहे की त्या झाडाला आपण स्पर्श करायचा आहे की त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते, जे काही अडीअडचणी असतील, संकट असतील ते दूर होतात आणि भगवंताची आपल्यावर अखंड कृपा राहते. परमेश्वराची आपल्यावर अखंड कृपा राहावी आणि आपल्या घरात सुख समृद्धी सोबतच आपली जी काही आध्यात्मिक प्रगती आहे त्यात वाढ व्हावी आणि भगवंताचं आपण जास्तीत जास्त नामस्मरण करावं, यासाठी आपण काय करायचं आहे तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्याच्या जवळपास कुठेही महादेवांचं मंदिर असेल किंवा लक्ष्मीनारायणांचं मंदिर असेल किंवा देवीचं मंदिर असेल किंवा राम मंदिर असेल, जे कुठलंही मंदिर असेल तर त्या मंदिरात अगोदर आपण साजूक तूप असेल तर अतिउत्तम, नाही तर तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालू शकतं. तुम्ही राहतात तिथे जवळपास कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरात अगोदर साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही राहतात त्या ठिकाणी किंवा त्या जवळपास कुठेही जर बेलाचं झाड असेल तर बेलाच्या झाडाखाली देखील साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तर दिवा अगदी सायंकाळीच लावायला हवा असं नाही, तुम्ही दिवसभरात केव्हाही तुपाचा दिवा लावू शकतात. बेलाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा, मनोभावे मनातील जे काही तुमची इच्छा असेल ते सांगायचं आणि बिल्व वृक्षाला स्पर्श करायचा आहे आणि सात वेळा बेलाच्या झाडाला हात लावून स्पर्श करायचा आणि नमस्कार करायचा. जी कोणती तुमची मनोकामना असेल ती सांगायची आहे. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बिल्व वृक्ष, जी कोणती दैवी वृक्ष आहेत जसं की बेलाचं झाड असेल, औदुंबराचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल तरीही चालू शकतं. पण उद्या रविवार आहे, म्हणजेच हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा पाहतील तर लक्षात घ्या, आषाढी एकादशीच्या दिवशी रविवार असल्यामुळे पिंपळाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची नाहीये. तर बेलाचं झाड, औदुंबराचं झाड असेल, त्याचबरोबर केळीचं झाड असेल किंवा शमीपत्र असेल तर शमीपत्रालाही आपण स्पर्श करायचा, नमस्कार करून मग नंतर त्या ठिकाणी तुपाचा दिवा लावायचा आहे. तर लक्षात घ्या, हे जे दैवी वृक्ष आहेत तर यांना स्पर्श करून आपली मनोकामना सांगायची आहे आणि त्या ठिकाणी दीप प्रज्वलित करायचा आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरात केव्हाही ही सेवा करू शकतात. शक्य झाल्यास बिल्ववृक्षाच्या खाली बसून जास्तीत जास्त नामजप करा. जो मंत्र तुम्हाला येत असेल, आवडत असेल तर कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकतात किंवा गुरुमंत्र असेल तर गुरुमंत्राचाही जप तुम्ही करू शकतात. तर अनंत पुण्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर आषाढी एकादशीच्या दिवशी ही सेवा जरूर करा. त्याचबरोबर त्या वृक्षाच्या खाली बसून आपण तिथे नामजप करायचा आहे, स्तोत्र पठण करू शकतात आणि तुम्हाला जेवढा जास्त वेळ त्या तिथे त्या वृक्षाच्या सानिध्यात घालवता येईल तेवढं तुम्ही घालवू शकतात. आणि शक्य झाल्यास प्रदक्षिणा करा, पण काही ठिकाणी आपण प्रदक्षिणा करणं शक्य नसतं तर अशा वेळेला आपण त्या ठिकाणी बसून तुम्ही नामजप करू शकतात. अतिशय खूप महत्त्वाची अशी ही सेवा आहे, जरूर करा. आणि जर तुम्ही राहतात त्या ठिकाणी बिल्ववृक्ष नसेल किंवा जे औदुंबराचं वृक्ष नसेल किंवा मग केळीचं झाड नसेल तर अशा वेळेला तुम्ही कुंडीतही तुम्ही लावलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सेवा भक्ती उपासना केली तरीही चालू शकतं. तर माहिती आवडली असेल तर शेअर जरूर करा. रामकृष्ण हरी.